सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आहे ऋतुराज दत्तात्रय कांगे. मी मोठ्या बालवाडीत शिकतो. माझे शाळेचे नाव आहे समर्थ विद्या मंदिर प्रशाला. आज आपण गुरुपौर्णिमा हा सण साजरा करणार आहोत. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज आपले पहिले गुरु असतात आई वडील. माझे टीचरचं नाव आहे कुलकर्णी मॅडम. त्या मला खूप आवडतात. ते मला गाणे, गोष्टी सांगतात. आपल्याला जे ज्ञान देईन ते आपले गुरु असतात. आपल्या दादा दीदी गुरु असतात. आजोबा आई गुरु असतात. भारतात सगळ्या ठिकाणी सगळ्या शाळांमध्ये गुरुपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. Thank you.